दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र police गुन्हे शाखा Nashik शहराच्या खंडणी विरोधी पथकाने मोठी कामगिरी बजावली आहे. 8 जुलै रोजी सराईत गुन्हेगार सुमित संजय देवरे याला अखेर अटक करण्यात आली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक, Nashik शहर यांनी Nashik police आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. Nashik शहरात सुमित संजय देवरे याने बऱ्याच लोकांची फसवणूक केली असून त्याच्या विरोधात Nashik शहरात वेगवेगळ्या police ठाण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हे व तक्रार अर्ज दाखल झालेत. गुन्हे दाखल झाल्यापासून आरोपी सुमित संजय देवरे हा पोलिसांना चकवा देत होता. खंडणी पथक बऱ्याच दिवसांपासून त्याच्या मागावर होते. खंडणी पथकातील police अंमलदार भूषण सोनवणे, रवींद्र दिघे व चारुदत्त निकम यांना सराईत पाहिजे असलेला आरोपी सुमित संजय देवरे हा मुंबईवरून Nashik येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 8 जुलै रोजी मुंबई Nashik हायवे रोडवर इगतपुरी पासून ते Nashik पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले. आरोपी सुमित संजय देवरे, वय 30 वर्ष, राहणार अथर्व पार्क बी विंग 404, शरदचंद्र मार्केटच्या मागे, सद्गुरुनगर, Nashik, मूळ राहणार करंजा, तालुका सटाणा, जिल्हा Nashik याला बळी मंदिर Nashik येथे 8 वाजून 10 मिनिटांनी शिताफीने ताब्यात घेण्यात आले. नमूद आरोपी हा गंगापूर police ठाणे गुन्हा क्रमांक 157, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 316(2), 3, 5 प्रमाणे या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी असून त्याने Nashik शहरात गरजू लोकांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून लोनसाठी कागदपत्रे मिळवून त्यांच्या नावावर लोन काढून स्वतः महागडे मोबाईल फोन घेतले. ते मोबाईल विक्री करून त्यातून येणाऱ्या पैशांचा अपहार करून लोकांची फसवणूक त्याने केली. त्याबाबत Nashik शहरात वेगवेगळ्या police ठाण्यात मोठ्या प्रमाणात गुन्हे व लेखी अर्ज तक्रारी दाखल झालेत. या आरोपीला पुढील कारवाईसाठी गंगापूर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून त्याच्यावर सध्या गुन्हे दाखल झालेत. ही कारवाई वरिष्ठ police निरीक्षक जगविंदर सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, police अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व सविता कदम यांनी केले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.